तर मित्रांनो, बँकमध्ये ई श्रम कार्डचे पैसे येणं सुरू झालेले आहे. तर तुम्ही काय करता आहात, हे काम करा आणि 72 घंट्यात पैसे डायरेक्ट तुमच्या बँकमध्ये येऊन जातील. तर हे व्हिडिओ नक्कीच लास्टपर्यंत बघा आणि हा लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करत असतो. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. इथं तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि इथं तुम्हाला सर्चमध्ये सर्च करायचं आहे चेक आधार स्टेटस. आणि हा मित्रांनो, हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बी चेक करू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता, मी इथं चेक आधार स्टेटस इथं लिहिलं आहे आणि इथं हे लिहिल्यानंतर या वेबसाईटवर तुम्हाला येऊन जायचं आहे. जेव्हा फर्स्ट वेबसाईट आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं लॉग इनचं ऑप्शन साईडला दिसत असेल, तर त्याच्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर थोडासा लोडिंग होईल आणि लोडिंग होत आहे तर लोक प्लीज व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मित्रांनो, लोडिंग झाल्यानंतर का असा इंटरफेस येईल, त्याच्यावर तुम्हाला आधारचा जो नंबर असतो तो टाकून घ्यायचा आहे आणि इथे जो कॅप्चा आहे ते टाकून घ्यायचा आहे. इथून बाजूला त्याला रिफ्रेश बटन दिलेलं आहे, ते रिफ्रेश करू शकता आणि दुसरा तुम्ही कॅप्चा कोड टाकू शकता. इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथं मी आधार नंबर माझा टाकून घेतो. आणि आधार नंबर टाकल्यावर आधारला जे बी आपला नंबर लिंक असेल त्या नंबरवर तुम्हाला एक OTP येईल आणि OTP आल्यानंतर ते OTP फक्त आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे आणि इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथं मी लॉग इन विथ OTPवर क्लिक करतो. तसेच मला send generated OTP one time password हे आलेलं आहे. तर मी माझ्या मोबाईलवर बघून इथं टाईप करून टाकतो. तर इथं मला OTP आलेला आहे, तर मी इथं OTP simply इथं मला टाकून घ्यायचं आहे. तर मी बी इथं टाकून घेतो, तुम्ही पण इथं OTP टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथं OTP माझा टाकीत आहे. तर इथं OTP टाकल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपलं लॉग इन होऊन जात आहे. तर मित्रांनो, लॉग इन झाल्यावर असा इंटरफेस आपल्याला दिसायला मिळेल आणि इथं आपण काही पण करू शकतो, जे आपल्या आधार कार्डला करू शकतो, आपण काही पण करू शकतो, आधार अपडेट करू शकतो, काही बी करू शकतो. आणि नंतर इथं बँक सेंडिंग स्टेटस आपल्याला दिसत असेल, याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं की मी इथं क्लिक केलं आहे, तर क्लिक केल्यानंतर आपल्या बँकचं पुरं स्टेटस आपल्याला इथं दिसायला मिळेल. और हा मित्रांनो, हे जे दिसत आलं ॲक्टिव्ह, तर हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. इनॅक्टिव्ह असेल तर तुमच्या बँकमध्ये पैसे येणार नाही मित्रांनो. फक्त इनॅक्टिव्ह असेल त्या बटनावर आपल्याला क्लिक करून त्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर बघू शकता माझं ॲक्टिव्ह आहे, तर तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या. आणि मी ई श्रम कार्डचे नवीन नवीन अपडेट्स टाकीत राहतो आणि लाडक्या बहिणीचेही अपडेट्स टाकीत असतो. तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं घंटीचं बटन ऑलवर सेट करून घ्या आणि प्लीज व्हिडिओला लाईक करून. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.